चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
जैनापूर सरपंच अविश्वास प्रस्ताव मंजूर, सरपंच संगीता कांबळे पदमुक्त, विरोधी गटातील समर्थकांनी केला फटाके वाजवून जल्लोष. जैनापूर तालुका शिरोळ येथील सरपंच संगीता कांबळे यांच्याविरुद्ध पाच सदस्यांनी शिरोळ तहसीलदाराकडे अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. याबाबत आज मंगळवार दिनांक तेरा रोजी तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सरपंच कांबळे यांच्या विरोधात पाच सदस्यांनी हात उंचावून मतदान केले, तर सरपंच यांच्या बाजूने स्वतः सरपंच कांबळे यांनी मतदान केले. तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी सहापैकी पाच सदस्यांनी अविश्वास प्रस्तावाला समर्थन दिल्याने सरपंच संगीता कांबळे सरपंच पदावरून पदमुक्त झाल्याची घोषणा केली. आजच्या सरपंच अविश्वास प्रस्तावाबाबत बोलताना ग्रामपंचायत सदस्य विद्याधर पाटील म्हणाले,
आम्ही पाच जणांनी अ, त्या अ, अविश्वासाला अ, स- हे पाठिंबा दिलेला आहे आणि पाच विरुद्ध अ, अ, एकने अविश्वास मंजूर झालेला आहे. त्यामुळे आजचा कार्यक्रम आम्ही स संपूर्ण अ, पाच जणांच्या विजयाचा नसून अ, ह्या जो विजय म्हणण्यापेक्षा ही परिस्थिती आतापर्यंत यायला नको पाहिजे होती. ही परिस्थिती आलेली आहे. ही ग्रामपंचायतीवर अ, हे एक प्रकारचं ठपका ठेवल्यागतच आहे. खरं कुठेतरी कोणत्याही गोष्टीला न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी हे जे आम्ही आजचं जे अ, काम केलेलं आहे ते पूर्णत्वास गेलेलं आहे.
जैनापूर विकास सेवा सोसायटीचे संचालक गिरीश ब शेट्टी म्हणाले,
त्या कारभाराबद्दल जैनापूरच्या प्रत्येक ग्रामस्थांच्या मनात तर अ, जरा सशंकता निर्माण झालीच होती. शिवाय अ, ग्रामपंचायतीमध्ये काम करणाऱ्या सदस्यांच्या मध्ये देखील त्यांच्याबद्दलची अविश्वास अविश्वास ज- निर्माण अविश्वास निर्माण झाला होता आणि त्याला कुठंतरी उमका फुटला. अ, कुठल्याही सदस्याला अ, अविश्वास आणव्या अशा बाबतीत अ, सांगण्याची गरज पडली नाही. प्रत्येकानं हा स्व हे, वै- स्व स्वतःच्या ह्याच्यातून झालेला हा उठाव आहे आणि मी खास करून अ, ह्या सर्व सदस्यांचं आभार मानतो की गावच्या विकासासाठी त्यांनी स्वतःहून जी जैनापूरच्या इत- राजकीय इतिहासातील जी ही क्रांती केलेली आहे त्याबद्दल ह्या पाच जणांचं खरोखर मी मनापासून आभार मानतो. कारण का ह्या अविश्वास ठरावामध्ये अविश्वास ठराव आण- आणत असताना कुठल्याही प्रकारच्या दबावाला बळी पडले गेलेले नाही आहे, कुठल्याही प्रकारच्या भीतीला बळी पडलेले नाही आहे आणि यांना इकडे पळव तिकडे पळव असला कसलाही प्रसंग या ठिकाणी अ, कारण कुणाचेही म्हणजे कोणच करू शकले नाहीत, कारण का हा पाच सदस्यांच्या मधून झालेलाच उठाव होता आणि त्यामुळे येणाऱ्या भविष्यकाळात या पाच सदस्यांना गावच्या विकासासाठी हे करा ते करा असं अजिबात सांग.
श्री गणेश दूध संस्था जैनापूरचे चेअरमन राजू बिरंजे म्हणाले,
आणि या प्रस्ताव आम्ही आज अ, तडीस नेला. आमचा आज जरी अविश्वास प्रस्ताव पा पास झाला असला आणि आमचं सत्ता आपली जरी ग्रामपंचायतमध्ये आली असली तरी आम्ही कुठलाही गट तट किंवा नेते किंवा पक्ष असं कुठलंही हे न बघता आम्ही एक दिलानं पाचही सदस्य उपसरपंच असं मिळून आहे तसा जसा विकास खुंटला होता तो परत अ, कसा मार्गाला लावता येईल त्यावर चर्चा करून गावचा विकास कसा साधता येईल यावर आम्ही चर्चा करून निर्णय घेऊ आणि कुठल्याही प्रकारच्या गावातील नागरिकांना त्रास होणार नाही. तसेच जे मूलभूत प्रश्न गावातील आहेत की जे आता जल जीवन योजने योजनेमधून आपल्या गावाला सव्वा दोन कोटी रुपये अ, मंजूर झाले आहेत, अशी जलजीवन योजना, तसेच अ, गावच्या दलित समाजाच्या शेजारीचे एक सांडपाणी आपल्या गावातील संपूर्ण सांडपाणी जाऊन साठत आहे, तो एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर आपल्या गावचा सिटी सर्वे झालेला नाही, तो त्या गाव अ, गावातील जे अनेक अ, प्रलंबित कामे आहेत ती आम्ही सर्व सदस्य मिळून अ, प्रामाणिकपणानं काम करू आणि तडीस नेऊ. ती पण कामे कुठल्याही नागरिकांना.
आठ महिन्यानंतर ग्रामपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक होणार आहे. निवडणुकीच्या तोंडावर अविश्वास प्रस्ताव मंजूर झाल्याने आता उपसरपंच संदीप सरनाईक यांच्याकडे प्रभारी सरपंच म्हणून पदभार राहणार आहे. या सरपंच अविश्वास प्रस्तावाच्या निमित्ताने जैनापूरच्या स्थानिक राजकारणाला कलाटणी मिळाली असून खळबळ उडाली आहे. अविश्वास प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर विरोधी गटातील समर्थकांनी फटाक्याची आतषबाजी करीत आनंद साजरा केला, तर उपसरपंच संदीप सरनाईक, ग्रामपंचायत सदस्य विद्याधर पाटील, झाकीर मुजावर, संगीता पाटील, शुभांगी बिरंजे यांच्या समर्थकांनी फेटे व हार घालून अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तहसीलदार यांच्याबरोबर जयसिंगपूर मंडल अधिकारी राहुल कोळी, ग्रामपंचायत अधिकारी राहुल नाईक हजर होते. यावेळी लालासो रणवारे, गिरीश बशेट्टी, सुरेश हजारे, महावीर पाटील, रोहित कांबळे, मलिक मुजावर, नितीन कांबळे, बाबासो तांबोळी, शरद पाटील, राहुल सावंत, रुपेश कांबळे, अमित सावंत, फिरोज मुजावर, राजू बिरंजे, मेहबूब मुजावर आदींसह गटाचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीने बंदोबस्त ठेवण्यात आला होता. The Kothali times न्यूजसाठी जैनापूरहून संपादक जमीर मुजावर.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.